शुभविवाह या मालिकेच्या एकवीस एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता भूमीचं बाळ चोरणाऱ्या सगळ्या टोळीचा भूमीने पर्दाफाश केलेला आहे आणि या सगळ्यामुळे बाळाचं सत्य, त्या दिवशी काय घडलं होतं, हॉस्पिटलमध्ये घडलेला प्रसंग, सगळं सगळं एका झटक्यात समोर आलेलं आहे. आणि भूमीच्या बाळाचं सत्य समजताच इकडे आता भूमीपासून बाळ हिरावून घेणाऱ्या अमोलीला आकाशने असा काही धडा शिकवलाय, तिचा हात वरचेवरती पकडत बाळाला आपल्याकडे घेत अखेर भूमीला कसा न्याय मिळवून दिलाय असं कोणतं सत्य समजले. नर्स आणि तिचा नवरा पुन्हा एकदा महाजनांच्या बंगल्यामध्ये आल्यावरती काय घडले सगळं सगळं इकडे आता गायकवाड आकाशला त्या आता शवगृहामध्ये घेऊन येतात आणि आता ती बॉडी आयडेंटिफाय करण्यासाठी सांगतात. आकाश भीत भीतच त्या बॉडीच्या तोंडावरचा ज्या वेळेला आता इकडे कापड काढतो पण त्या वेळेला ती रागिणी नसल्याचं त्याला समजतं आणि तो आता भरल्या अंतःकरणानेच इकडे रा सांगायला लागतो गायकवाडांना, नाही नाही ही आत्या नाहीये. आणि त्याला आता हायसं वाटतं की काहीही झालं तरी ही आत्या नव्हती, हा प्रकार त्याला आता आवडतो. तो बाहेर येतो त्यावेळेला तो भूमीला म्हणतो, खरंच भूमी माझं मन सांगत होतं की ती आत्या नाहीये. भूमी सांगते, हे बघ मी आत्यांच्या बद्दल कितीही काही बोलले ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला सुद्धा कधीच असं वाटत नव्हतं की आत्यांचं असं काही व्हावं, त्यामुळे मी सुद्धा या सगळ्यामध्ये असा विचार केलाच नव्हता. असं म्हटल्यावरती आता आकाश सांगायला लागतो, पण मला वेगळंच टेन्शन आले भूमी, म्हणजे आता हे जे काही चोरीचं प्रकरण झालंय ते आत्याने मनाला लावून घेतलं असेल का? आणि या सगळ्यामध्ये आता महाजन कुटुंबावरती कोणतंही कधीही संकट आलं ना तर मात्र आत्या मात्र खूप डिस्टर्ब होते आणि आत्या या सगळ्यामध्ये स्वतःला काही त्रास करून घेतला नसेल ना, तिला रस्त्यात चक्कर तर आली नसेल ना, आणि या सगळ्यामध्ये आता चक्कर आल्यावरती ती खाली पडून काही झालं तर नसेल ना, नाही नाही मला खूप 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 चिंता वाटते आहे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये आता भूमी सांगते, हे बघ आकाश तू चिंता करू नको, काहीही गरज नाहीये, मला नाही वाटत असं काही घडलं असेल. पण आता भूमीच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार चालू असतो आणि ती विचार करते, नाही ही रागिणी इतकी जहांबाज आहे ना, काहीही नाटक करून ही आता या सगळ्यामध्ये आता नको ते गोष्टीला वळण लावण्याचा प्रयत्न करत असेल. आणि ती आकाशला समजवते, हे बघ आकाश तू स्वतःला त्रास करून कोणत्याही बाबतीत घेऊ नकोस. तो इकडे आता मार्केटमधला एक प्रसंग आपल्याला दाखवला जातो. मार्केटमध्ये आता एका बाईचं किडनॅपिंग होत असतं. बाजूची लोक आता तिकडे असतात आणि ज्या वेळेला बाजूची लोक तिकडे असतात त्यावेळेला काही लोक बघतात, अरे अरे बाईला उचललं, अरे अरे बाईला उचललं असं म्हणत असताना रागिणीसारखी साडी नेसलेली बाई किडनॅप होत असते, पण ती रागिणी आहे हे काही आपल्याला दाखवलं जात नाही आणि व्हॅनमधून रागिणीला घेऊन जाण्यात येतं. आता हा सगळ्या रागिणीच्या कदाचित प्लॅनचा भाग सुद्धा असू शकतो.
रागिणी काहीही करू शकते हे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. त्या हिरव्या साडीतल्या बाईला किडनॅप करून जाताना अनेक लोकांनी पाहिलेलं असतं आणि अनेक लोक आता आरडाओरडा करायला लागतात. तोपर्यंत इकडे आता यशपाल फोनवरती सगळे अपडेट घेत असतो, रागिणीला फोन करत असतो. रागिणीला फोन करून या सगळ्यामध्ये तो आता सांगण्याचा प्रयत्न करत असतो की कुठे आहेस तू, काय आहेस, नक्की काय झालंय. पण त्याच वेळेला इकडे आता रागिणीचा फोन काही लागत नाही. मग यशपाल गडबडतो, ही बाई खरंच टांग देऊन निघून गेली की काय, या बाईने मला सुद्धा फसवलं की काय, काय घडलं असेल काय घडलं नसेल हे मात्र त्याला काही कळत नसतं. आणि तोपर्यंत तिकडे आता पौर्णिमा येते. पौर्णिमा येते आणि ती म्हणते काय झालं, आईंचा काही पत्ता लागला का, आई या सगळ्यामध्ये तुम्हालाच भेटल्या असतील ना. यावरती यशपाल म्हणतो काय बाई आहे ही, हिने हिच्या सुनेला पण नाही सांगितलंय, नक्की काय आहे, कुठे गेली असेल. तोपर्यंत मानसी येते आणि आता पौर्णिमा सांगायला लागते तुम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून आता आईंना मारलंत ना. यावरती मानसी म्हणते काय बोलतेस तू, का मारत कोण कुणाला, तू वेड्यासारखं काहीतरी बडबड करू नकोस. यावरती मग आता पौर्णिमा सांगायला लागते का नाही, कारण अभिजितला माझ्या नवऱ्याला आकाशने मारलं आणि रागिणीवरती तसाही रागिणी म्हणजे आईंवरती तसाही इकडे आता भूमीचा राग आहे, त्यामुळे तिने या सगळ्यामध्ये आता आईंना मारण्याचं नक्कीच काम केलं असेल. मानसी म्हणते वेड लागले का, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको, ताई असं काही करणार नाही, याच्यावरती माझा विश्वास आहे. असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते मी या सगळ्या प्रसंगामध्ये तिला अजिबात सोडणार नाहीये. असं म्हणत असताना इकडे आता यशपाल विचार करतो काही नाही, ही बाई मरणार वगैरे काही नाहीये, या बाईचं काहीतरी नाटक चाललेलं आहे. इकडे पौर्णिमा धमकी देते, मी पोलिसांच्या समोर सगळं सिद्ध करेन की अभिजितला मारल्यानंतर तुमचं टार्गेट आई होत्या, असं म्हणत ते निघून जाते. पण यशपालच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्रसंग येलेला आहे. यशपाल विचार करतो अरे बापरे, म्हणजे आता जर का या सगळ्यामध्ये रागिणी खरंच गायब झाली असेल किंवा रागिणी जर का मेली असेल तर माझं काही खरं नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये आता त्यांनी जे काही व्हिडिओ माझ्याकडे आहे तो व्हिडिओ पूर्णपणे शून्य, त्याला आता शून्य गुणांचा तो राहणार आहे, त्याला शून्य रुपये मिळणार आहेत. काय खरं काय खोटं, कुठे गेले रागिणी, माझ्या व्हिडिओची किंमत किती, काहीच कळत नाहीये. जर माझ्या माझ्या व्हिडिओची किंमत हवी असेल तर या सगळ्यामध्ये मला आता या सगळ्यामध्ये रागिणीला शोधून काढलं पाहिजे. इकडे आकाश आणि भूमी चाललेले असतात, पण आकाशच्या डोळ्यासमोर घडलेला सततचा प्रसंग आठवत असतो आणि तो विचार करत असतो की या सगळ्यामध्ये आता नक्की काय घडलं असेल. रागिणी आत्या गायब झाल्यापासून ते आत्तापर्यंत इथेपर्यंत तो सगळं आठवत असतो. तोपर्यंत भूमी त्याला पोलीस स्टेशनच्या समोर गाडी थांबवायला सांगते आणि भूमी सांगते आकाश एक मिनिट थांब.
ज्या वेळेला ती नर्स पळाली ना, ती नर्स ज्या गाडीमधून पळाली ती गाडी या सगळ्यामध्ये आता मला इकडे दिसते आहे. तू थांबव आपली कार, मला बघू दे नक्की काय झालंय ते. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती कार थांबवायला सांगते. जेव्हा ती कार थांबवायला सांगते आणि त्याच वेळेला इकडे आता आकाश आणि भूमी कारमधनं उतरल्यावरती आकाश म्हणतो, काय रे ती नर्स कुठे आहे? तू त्या नर्सचा माणूस आहेस ना, बोल कुठे आहे ती नर्स? असं म्हणत आकाश त्या माणसाची गचंडी धरतो. त्यावरती तो म्हणतो, काय बोलताय तुम्ही, कोण नर्स, काय नर्स? यावरती भूमी आता सांगायला लागते, आकाश याची दाढी थोडीफार मला वेगळीच वाटती आहे. यावरती आता इकडे तो सांगतो, ओ मॅडम तुम्ही कोण आणि सर तुम्ही का माझ्यावरती असा हात उगारलेत? यावरती आकाश म्हणतो, बोल तू त्या नर्सचा कोण लागतोस, नर्सच्या सोबत तुझा काय संबंध? काल ज्या वेळेला मुक्ताने नर्सला पकडलं होतं त्यावेळेला त्या नर्सला घेऊन तू का पळालास? नक्की काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये, बोल लवकर, कोण आहेस तू? यावर तो म्हणतो, ओ सर थांबा जरा, असे काय करताय, मी कुठून आलोय बघा, पोलीस स्टेशनवरून. मी कंप्लेंट नोंदवली होती पोलीस स्टेशनला माझी गाडी गायब झाल्याची. काल माझी गाडी गायब होती आणि आज ती सापडली, तीच न्यायला मी आलोय. काय चाललंय तुमचं? सभ्य माणसावरती हात उगारायला तुम्हाला लाज नाही का वाटत? असं म्हणत चिडलेला आता इकडे तो माणूस आकाशला फटकारतो. तोपर्यंत आकाश हे खरंच बोलतोय का, हा काही खोटं तर बोलत नाहीये ना? या गोष्टीची शहानिशा करून घेण्यासाठी बोलतो, बोल खरं बोल, जे काही बोलायचं ते खरं बोल, या सगळ्यामध्ये आता तुझं खोटं मी अजिबात पचवून घेणार नाहीये. यावर तो माणूस म्हणतो, ओ साहेब मी खोटं बोलत नाहीये, त्या हवालदाराला विचारा, आत्ता मी माझी गाडी सोडवून आलो की नाही आलो. असं म्हणत असताना तो हवालदार तिकडे येतो आणि हवालदार म्हणतो, हो साहेब यांनी काल का परवाच कंप्लेंट नोंदवलेली होती आणि या सगळ्यामध्ये त्यांची गाडी ज्या वेळेला भेटली ना तेव्हा आम्ही ती गाडी त्यांना आयडेंटिफाय करण्यासाठी बोलवलं, त्याने ती गाडी आयडेंटिफाय केली आणि आयडेंटिफाय करून ते घेऊन जायला आलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते, हो आकाश, म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे ती काल जो माणूस होता ना तो जरा वेगळा दिसत होता, त्याची दाढी सुद्धा वेगळीच होती, हा माणूस वेगळा आहे. असं म्हटल्यावरती आकाश त्या माणसाला सोडून देतो आणि तो माणूस तिकडून निघून जातो. ज्या वेळेला तो माणूस निघून जातो त्यावेळेला मग आता इकडे भूमी म्हणायला लागते, आत्ता हे दरवेळेला हे अशाच गोष्टी होत असतात, काहीही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला आपल्या हातातोंडाशी आलेला घास निसटून घेतला जातो आणि प्रत्येक वेळेला आपण या सगळ्यामध्ये असे काही अडकतो ना, कोणता कोणता क्लू आपल्याला भेटत नाही. खरंच आपल्या बाबतीत काय घडतंय आकाश? बरं आता हे सगळं होत असताना फोन येतो तो म्हणजे इकडे लगेचच गायकवाडांचा. गायकवाडांचा फोन आल्यावरती गायकवाड सांगायला लागतात, आकाश महाजन खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. रागिणी मॅडमच्या लास्ट म्हणजे मोबाईलचं लोकेशन आम्हाला भेटलेलं आहे आणि त्या लोकेशनपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कुठे आहे ते लोकेशन? त्यानंतर मग आता गायकवाड त्याला सांगायला लागतात, मी तुम्हाला जे लोकेशन पाठवतोय त्या लोकेशनवरती ताबडतोब या.
मग आता रागिणीचं जिथे लोकेशन असतं शेवटचं मोबाईलचं टॉवरचं, आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी इकडे आता बोलवलं जातं आकाशला. मग आकाश धावत पळत तिकडे निघतो, तोपर्यंत भूमी आणि आकाश त्या लोकेशनवरती पोहोचतात. गायकवाड सांगत असतात मी सुद्धा त्याच लोकेशनवरती पोहोचतोय असं म्हणत गायकवाड या सगळ्यामध्ये आता त्या लोकेशनवरती पोहोचत असतात आणि नेमके त्याच वेळेला इकडे आता एक कुरिअरवाला मानसीकडे येतो. जेव्हा तो कुरिअरवाला मानसीकडे येतो तेव्हा तो कुरिअरवाला तिला सांगतो मला पौर्णिमा मॅडमना भेटायचं आहे, पौर्णिमा मॅडमना या सगळ्यामध्ये भेटून आता मला हे कुरिअर द्यायचं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी विचार करते बहुतेक बहुतेक या सगळ्यामध्ये आता पौर्णिमाला कुरिअर घेऊन आलेल्या हे कुरिअर असणार आहे आईने पाठवलेलं, तिला काही इन्स्ट्रक्शन दिले असतील, तिला या सगळ्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या असतील आणि म्हणून कदाचित ती या सगळ्यामध्ये आता हे लपून छपून नाटक करत असेल. यावरती मानसी म्हणते मीच आहे पौर्णिमा, द्या इकडे. यावरती नर्स आणि तिचा नवरा लपून छपून हा सगळा प्रसंग पाहत असतात आणि तो नवरा म्हणत असतो काय ग, तो कुरिअरवाला बरोबर आता पौर्णिमाच्या हातातच देईल ना, दुसरं कोणाच्या घरच्यांच्या हातात तर नाही मिळणार. नर्स म्हणते नाही, तसं त्याला मी पौर्णिमाच्या बद्दल सांगितलंय, पण आता काही गोंधळ नको व्हायला, कारण पौर्णिमा आणि रागिणी या दोघींचं साटलोट होते मी पाहिलेलं आहे. पौर्णिमाला रागिणीचं सगळी कुकारस्थानं माहिती आहेत आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता मी हे लेटर पौर्णिमाकडे दिलेलं आहे जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी मदत मिळेल असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो पण हा कुरिअरवाला काही गोंधळ तर नाही ना करणार. यावरती मग आता ती नर्स म्हणते बघूया नक्की काय होतंय ते असं म्हणत नर्स या सगळ्यामध्ये आता त्या नवऱ्याच्या सोबत असते आणि रागिणी मॅडम जर का गायब असतील तर आपल्याला मदत करणारी एकमेव व्यक्ती आहे क्राईम इन पार्टनर, ती म्हणजे पौर्णिमा. आणि म्हणून मला असं वाटते की या सगळ्यामध्ये आता पौर्णिमाच आपल्याला मदत करू शकते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे तो कुरिअरवाला ज्या वेळेला मानसीकडे पाहतो आणि तो विचार करतो की त्यांनी तर सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता ती बाई विधवा आहे, हिच्या गळ्यात तर मंगळसूत्र आहे आणि तो म्हणतो खरंच तुम्ही पौर्णिमा मॅडम आहात का? यावरती मग आता मानसी म्हणते का तुम्हाला काही शंका आहे का? मी सांगते ना तुम्हाला मी पौर्णिमा आहे ते, तुम्ही द्या बरं माझ्याकडे ते लेटर असं म्हटल्यावरती आता इकडे नर्स विचार करते अरे बापरे, ही तर पौर्णिमा नाहीये, हा कुरिअरवाला तिच्या हातात देतोय की काय? आता म्हटल्यावरती तोपर्यंत पौर्णिमा येते. पौर्णिमा म्हणते काय चाललंय? मग आता एका विधवा बाईला पाहिल्यावरती तो कुरिअरवाला विचार करतो नाही नाही हीच पौर्णिमा असणार आहे, कारण मला ज्याप्रमाणे सांगण्यात आलं त्याप्रमाणे पौर्णिमा एक विधवा बाई आहे आणि त्यामुळे ही बाई तीच असू शकण्याची शक्यता आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता इकडे तो विचार करायला लागतो, पौर्णिमा मॅडम. यावरती पौर्णिमा म्हणते हा बोला. त्यावरती तो सांगायला लागतो, हे बघा तुमच्या नावाचं एक कुरिअर आलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये या म्हणत होत्या की त्या पौर्णिमा आहेत म्हणून आणि त्या पौर्णिमा आहेत म्हणून त्या आता त्यांच्याकडे ते कुरिअर मागत होत्या, पण मी काही त्यांना ते कुरिअर दिलेलं नाहीये, पण हे तुम्ही पौर्णिमा असल्यामुळे हे कुरिअर तुम्ही आता तुमच्या ताब्यात घ्या असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ते कुरिअर ताब्यात दिल्यावरती ताबडतोब तो निघून जातो. त्यावरती पौर्णिमा म्हणते, काय ग, काय गरज पडली होती माझं कुरिअर तुला घ्यायची? या सगळ्यामध्ये आता जर का हे सगळे परत नाटकं केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे पौर्णिमा मानसीवरती चिडते. मानसी विचार करायला लागते, नाही नाही या दोघींचं सासू सुनेचं काहीतरी साटलोट आहे हे मात्र निश्चित, पण काय चाललंय ह्या दोघींचं काहीच कळायला मार्ग नाहीये असा विचार करत ती आता अस्वस्थ असते. पण तोपर्यंत इकडे गायकवाडांनी त्या लोकेशनवरती पोहोचलेले असतात. जेव्हा गायकवाड त्या लोकेशनवरती पोहोचतात आणि ते आकाशला बोलावून घेतात, आकाश आणि भूमी पण तिकडे पोहोचलेले असतात. ज्या वेळेला आकाश आणि भूमी तिकडे पोहोचतात त्यावेळेला मग आता इकडे आकाश सांगायला लागतो, काय झालं गायकवाड साहेब, काही सापडलं का? गायकवाड म्हणतात, अजून तरी काही सापडलेलं नाहीये, पण हेच आहे शेवटचं लोकेशन हे मात्र समजलंय. असं म्हटल्यावरती आजूबाजूला चौकशी करण्यात येते की रागिणीला कुठे पाहिलं का, रागिणीला कुठे पाहिलं का असं म्हणत रागिणीचा फोटो आता घेऊन गायकवाड साहेब सगळ्यांना दाखवत असताना आकाशला रागिणीची बांगडी सापडते आणि तो सांगायला लागतो, भूमी बहुतेक आत्या इकडे आली होती, बरोबर आहे, तिचं लास्ट लोकेशनवरून आपल्याला ही गोष्ट समजते आहे की या सगळ्यामध्ये आता आत्या इकडे आली होती, आपण जरा आजूबाजूला चौकशी करू असं म्हणत केळीवाले, भाजीवाले, चहाच्या टपरीवाले या लोकांना विचारलं असता तुम्ही या बाईला पाहिलं का? यावरती ते म्हणतात, हो हो आम्ही या बाईला पाहिलेलं आहे. यावरती मग आता आकाश म्हणतो, कुठे पाहिलं, काय झालं होतं? यावरती तो सांगायला लागतो, अहो खूप मोठा प्रसंग घडला होता इथे, या सगळ्यामध्ये आता एक बाई किडनॅप झाली होती आणि ही बाई किडनॅप होऊन आता या सगळ्यामध्ये तिला आता गुंडांनी उचलून नेलं. आता हा ॲक्च्युली प्रसंग वेगळाच असतो, घडलेलं वेगळंच असतं आणि आता सगळा प्रकार आता घाई गडबडीमध्ये इकडे ती माणसं आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं, ती माणसं खोटं बोलत असतात, ती माणसं या सगळ्यामध्ये आता खोटं बोलून सांगत असतात, कारण त्यांना एका माणसाने पैसे दिलेले असतात. ते म्हणतात, हे बघा तुम्हाला ॲक्टिंग जमते ना, जर का ही ॲक्टिंग तुम्हाला कंटिन्यू ठेवायची असेल तर रागिणी मॅडमने तुम्हाला पैसे दिलेले आहेत, हे पैसे घ्यायचे आणि जे काही आम्ही सांगायला सांगतोय ना ते सगळं सांगायचं, बाकी इतर व्यतिरिक्त दुसरं काही बोलायचं नाहीये. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जे काही आम्ही सांगतोय तेच बोललात तर असेच पैसे येत राहतील, अशीच ॲक्टिंग करायची राहायची आहे असं म्हटल्यावरती मग ते म्हणतात, काही काळजी करू नका, तुम्ही जे काही सांगाल त्याची सगळी ॲक्टिंग आम्ही करू. आणि फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की दोघांनाही पैसे भरून एनवलप दिले, एनवलप भरून पैसे दिले जातात आणि दोघंही जण खूप खुश होतात आणि त्या माणसासाठी काम करण्यासाठी तयार होतात. आणि त्याच वेळेला मग आता या सगळ्यामध्ये ते दोघं जण जशी त्यांनी ऍक्टिंग करायला सांगितलेली असते, जशी या सगळ्यामध्ये आता त्यांनी बोलायला सांगितलेलं असतं ते सगळं सगळं बोलतात आणि ते सगळं सगळं बोलून आता मात्र ते रागिणी किडनॅप झाली आहे हे खोटारडेपणाचं नाटक करायला लागतात. यावरती मग आता सांगायला लागतात गायकवाड, म्हणजे ती माणसं कशी होती आणि तुम्ही त्या बाईला वाचवायला का नाही गेलात? यावरती तो माणूस म्हणतो, इथे आम्ही छोटे मोठे धंदे करणारी माणसं, आम्ही जर का त्यांना वाचवायला गेलो आणि आम्हीच कोणत्या झमेल्यामध्ये अडकलो तर पोलीस आम्हालाच या सगळ्या प्रसंगामध्ये उगाचच पकडून नेईल आणि मग मात्र आता या सगळ्यामध्ये आम्हाला काही करता नसतं आलं, म्हणून आम्ही त्या भानगडीत नसत्या काही पडलो नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गायकवाड म्हणतात, हवालदार इकडे या, या दोघांना घेऊन जा आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला नेल्यावरती या सगळ्यामध्ये यांची कसून चौकशी करा, त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून घ्या आणि या सगळ्यामध्ये आता स्टेटमेंट रेकॉर्ड करून आपल्या रेकॉर्डला ठेवून द्या, असं म्हणत गायकवाड हा सगळा प्रकार आता सांगत असतात आणि त्याच वेळेला इकडे त्या लोकांना पोलीस स्टेशनला पाठवतात. ते लोक पोलीस स्टेशनला निघून जातात आणि तोपर्यंत इकडे रागिणी किडनॅप बिडनॅप काही झालेली नसते. पैसे देऊन रागिणीने हे सगळं केलेलं असतं, ही गोष्ट आपल्याला समजते. आणि ज्या माणसाने पैसे दिलेले असतात तो माणूस तिकडून निघून जाऊन लगेच रागिणीला कॉल करतो. रागिणीला कॉल करून तो माणूस सांगायला, आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. गायकवाड म्हणतात, हो तुम्हाला जे माहिती आहे ते आता पोलीस स्टेशनला जाऊन सगळी रीतसर कंप्लेंट नोंदवली जाईल आणि त्यानंतर तुमची जबानी घेतली जाईल, असं म्हणत गायकवाड त्यांना आता पोलीस स्टेशनला पाठवतात. तोपर्यंत गायकवाड या लोकांना पोलीस स्टेशनला पाठवल्यावरती आजूबाजूला सर्च करायला लागतात. जेव्हा गायकवाड आजूबाजूला सर्च करत असतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की ही गा म्हणजे गाडीचे टायर आहेत बघा, इथेच हा सगळा प्रसंग घडला होता, त्यामुळे हे टायर इकडे आता थोडेसे अस्ताव्यस्त झालेले आहेत आणि या सगळ्यामध्ये आता टायर ज्या वेळेला उलटे सुलटे झालेत ना तिकडून आपल्याला कळते की ही गाडी कोणत्या दिशेने रागिणी मॅडमना घेऊन गेलेली असणार आहे. यावरती आकाश म्हणतो, मग आपण या टायरचा पाठलाग करत रागिणी आत्यापर्यंत पोहोचू शकतो का? गायकवाड म्हणतात, ती एक आपल्या हातामध्ये नक्कीच चान्स आहे, आपण एक काम करूया, या टायरचा पाठलाग करत आपण या सगळ्यामध्ये आता तिकडे पाहूया, असं म्हणत मग मात्र इकडे गायकवाड साहेब या जे टायर असतात त्या टायरचा पाठलाग करत भूमी आणि आकाश या दोघांना आपल्या कारमध्ये बसवतात आणि कारमध्ये बसवून जातात. आता हे चौघजण ज्या वेळेला कारमधून चाललेले असतात पण त्याच वेळेला घडलेला प्रसंग खूप भयानक घडतो. भूमी आता अमोलीला पाहते. अमोली ज्या वेळेला क्षितिजाला घेऊन आता बाबा गाडीमध्ये असते तोपर्यंत एका बाईने त्या बाबा गाडीमधून बाळाला पळवून नेण्याचा प्रयत्न केलेला असतो. ज्या वेळेला ती बाई बाळाला पळवून नेत असते तोपर्यंत भूमी हे सगळं पाहते. अमोलीची पाठ असते आणि आता भूमीने हे सगळं पाहिल्यावरती धावत पळत भूमी या सगळ्यामध्ये तिचा आता पाठलाग करायला लागते.
तिचा पाठलाग करत करत भूमी आता त्या दिशेने जाते आणि तिला आता रंगे हात पकडते. पकडल्यावर ती बाळाला घेऊन का पळतीयस, बाळाला घेऊन का पळती आहेस असं म्हणत मोठ्या मोठ्याने आवाज वाढवत आता भूमी तिचा पाठलाग करते आणि तिला एका ठिकाणी पकडते. एका ठिकाणी पकडल्यावर ती फाटकन तिच्या एक थोबाडीत देते आणि बाळाला आपल्या ताब्यात घेते. भूमीने बाळाला आता पळून जाणाऱ्या बाईपासून वाचवलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये आता भूमी त्या बाळाला घेते आणि त्या बाईला हकलून लावते. तोपर्यंत तिकडे अमोली येते. अमोली समज करून घेते की भूमीने या सगळ्यामध्ये आपल्या बाळाला पळवले. झालं. चिडलेली अमोली भूमीवरती धावून जाते, पण या वेळेला आकाश गप्प बसणार नसतो. तो अमोलीचा हात धरतो आणि खबरदार घडलेला प्रकार तो सगळा सगळा आता अमोलीला सांगणार आणि भूमी कशी निर्दोष आहे हे सुद्धा सांगणार. भूमीवरचं लांछन कायमचं दूर होणार आणि आता इकडे भूमीला न्याय मिळणार आहे.